कळवण मर्चंट बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. कळवण तालुक्याची अर्थवाहिनी समजली जाणारी कळवण मर्चंट को ऑपरेटिव्ह बँकेची 63वी सर्वसाधारण वार्षिक सभा दिनांक 14 सप्टेंबर रोजी खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी बँकेचे चेअरमॅन गजानन अण्णा सोनजे होते. सभेच्या सुरुवातीस मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात येऊन सभेला सुरुवात करण्यात आली. 2 ऑक्टोबर 1961 साली स्थापन झालेल्या संस्थेला आज 63 वर्ष पूर्ण झाली. दरम्यानच्या काळात संस्थेने अनेक चढउतार पाहत आज प्रगती करीत दिमाखात उभी आहे. संस्थेच्या प्रगतीत संस्थापक, चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन, संचालक, कर्मचारी वर्ग व सभासद यांचा मोलाचा सहभाग आहे. संस्थेचे दिनांक 31 मार्च 2024 पर्यंत 6773 सभासद आहेत. तर चालू आर्थिक वर्षात बँकेच्या 222 कोटीच्या ठेवी असून आज रोजी बँकेने 255 कोटींचा पल्ला पार केला आहे. वाढत्या ठेवीचा आलेख बघता ग्राहकांचा बँकेवर असलेला विश्वास यांचे प्रतीक असल्याची माहिती संचालक प्रवीण संचेती यांनी सभासदांना दिली आहे. त्याचप्रमाणे बँकेने 127.50 कोटी रुपये इतके कर्ज वाटप केले असून सन 2023-24 अखेर बँकेला 8 कोटी 85 लाख रुपये एवढा ढोबळ नफा प्राप्त झाला आहे. सर्व तरतुदी वजा जाता बँकेला 2 कोटी 15 लाख रुपये निव्वळ नफा प्राप्त झाल्याची माहिती मुख्य व्यवस्थापक कैलास जाधव यांनी दिली आहे. बँकेच्या आर्थिक स्थितीचे परिणाम म्हणजे कोरोना काळात बँकेचा एनपीए अनेक ग्राहकांचे कर्ज थकल्यामुळे तसेच व्यवसायाच्या मंदीमुळे वाढला होता. गेल्या 2 वर्षात चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन, संचालक व सर्व कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेऊन प्रथमच नेट एनपीए शून्याच्या खाली आणून नेट एनपीए 0% झाल्यामुळे अनेक मार्ग मोकळे झाले. जसे की नवीन शाखा सुरू करणे, नेट बँकिंग सुविधा, बँकेचे स्वतःचे मोबाईल ॲप, IMPS द्वारे ऑनलाईन पेमेंटची सुविधा सुरू करणे, मोबाईल बँकिंग व्हॅन सुरू करणे, बीसी सेंटर सुरू करणे, लाभांश वाटप करणे आदी सुविधा उपलब्ध करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. दरम्यान सभेच्या प्रारंभी बँकेचे माजी चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन, संचालक स्वर्गीय सुरेश कृष्णा कोठावदे, स्वर्गीय प्रभाकर बळवंत मालपुरे, स्वर्गीय मोहनलाल संचेती यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सभेचे प्रास्ताविक संचालक प्रवीण संचेती यांनी केले, तर सूत्रसंचालन कायस्थ यांनी केले, तर आभार मुख्य व्यवस्थापक कैलास जाधव यांनी मानले. या प्रसंगी चेअरमॅन गजानन अण्णा सोनजे, व्हाईस चेअरमॅन रंगनाथ बाबा देवघरे, जनसंपर्क संचालक डॉक्टर धर्मराज मुर्तडक, प्रवीण संचेती, संजय मालपुरे, योगेश महाजन, नितीन वालखडे, विनोद मालपुरे, दीपक वेढणे, सतीश कोठावदे, लक्ष्मण खैरनार, धनंजय अमृतकार, सागर शिरोरे, सुभाष शिरोडे, पोपट बहिरम, शालिनी महाजन, भारती कोठावदे, त्याचप्रमाणे नगराध्यक्ष कौतिक पगार, अनिल कोठावदे, अशोक भावसार, विजय बधाण, अंजुम मिर्झा, देविदास मालपुरे, अतुल पगार, के के शिंदे, विधितज्ञ परशुराम पगार, आर के महाजन, कारभारी पगार, राजेंद्र पवार, तसेच मुख्य व्यवस्थापक कैलास जाधव, उपव्यवस्थापक प्रवीण घुगे, कर्ज अधिकारी प्रवीण खैरनार, नलिनी सोनवणे आदींसह कर्मचारी वृंद तसेच सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.